आईपण अनुभवल्याशिवाय आईच्या भूमिका गाजवणाऱ्या नायिका. कशी आहे ऑनस्क्रीन आईची गोष्ट? आई ही प्रत्येकाच्या जीवनाचा आधारस्तंभ असते. अशा या आईच्या उपकाराची जाणीव ठेवून जगभरात मातृत्व आणि मातांचा सन्मान करण्यासाठी मदर्स डे साजरा केला जातो. टी व्ही जगतात अशा काही नायिका आहेत ज्यांनी खऱ्या आयुष्यात अजून आईपण अनुभवलेलं नाही, पण त्या खूप सहज सुंदरपणे स्क्रीनवर आईची भूमिका साकारताना दिसतात. प्रत्येकाच्या आयुष्यात आईचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान असतं, पण आईपण अनुभवल्याशिवाय आईची भूमिका करण्याचा अनुभव कसा होता याविषयी या अभिनेत्रींनी भाष्य केलं. अमोलच्या आईची भूमिका साकारत असलेली अप्पी म्हणजे shivani naik. अप्पीच्या प्रेग्नेन्सीपासून आईपण आपणच अंगात आलं होतं. माझ्यामते प्रत्येक बाईमध्ये आईपण असतं. मालिकेत अप्पीचा पूर्ण प्रवास दाखवला आहे. ती लग्नाच्या आधी कशी होती, तिचा कलेक्टर होण्याचा प्रवास, लग्नानंतरचा प्रवास आणि आता तिच्या पदरात आईपण आलेला आहे. मी अप्पीचा प्रवास प्रत्येक वाटचालीवर अनुभवला आहे आणि ती जेव्हा गरोदर होती तेव्हा ही हावभावांची काळजी घेणं या खूप छोट्या छोट्या गोष्टींवर आम्ही बारीक लक्ष दिलेलं आहे. आता सात वर्षानंतर अप्पीने एकटीने अमोलचं संगोपन केलं आहे. त्याला छान संस्कार दिलेत. हुशारीही तितकीच शिकवलेली आहे. अप्पीची भूमिका पहिल्यापासून निभावत आहे, म्हणून तिचा पूर्ण प्रवास जगायला मला खूप आवडत आहे. खूप मजा येते आई पण स्क्रीनवर साकारायला. शिवानीने आपल्या आईबद्दल म्हटलं, घरात आई आणि आम्ही दोघी बहिणी म्हणजे तीन बायका, नारी शक्तीवालं घर आहे आमचं. त्यात आईने आम्हाला खूप छान शिकवलं आणि संस्कार दिले. आपण समंजसपणे वागलं पाहिजे, उगाच अरेरावी करून काही होत नाही. तेवढा समंजसपणा एका बाईमध्ये हवा हे आईने शिकवलेलं आहे. परिस्थितीला कसं सांभाळता आलं पाहिजे मी आईकडून शिकते. आईने शिकवलेल्या आणि सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी घरातून बाहेर पडल्यापासून जास्त कळायला लागल्या आहेत. लीपनंतर अप्पीची खूप वाहवा होत आहे. खास करून तिच्या लुकची चर्चा होताना दिसते. अमोलबरोबरच्या सीन्सची खूप कौतुक होत आहे आणि त्यामुळे आम्हा सर्वांची ऊर्जा अधिक वाढलेली आहे. मोठ्या मुलींची आई साकारणं नक्कीच आव्हानात्मक. शीतल क्षीरसागर. नवरी मिळे हिटलरलामध्ये लीला मावशीच्या आईची भूमिका अभिनेत्री शीतल क्षीरसागर साकारत आहे. यावर तिनं म्हटलं की खऱ्या आयुष्यात माझं लग्न नाही झालंय आणि ऑनस्क्रीनवर इतक्या मोठ्या मुलींची आई साकारणं नक्कीच आव्हानात्मक आहे. पण मला असं वाटतं की एक स्त्री असल्यामुळे तितकं कठीण नाही. त्याचं कारण असं की प्रत्येक स्त्रीमध्ये नैसर्गिक आईपणाचे गुण असतात. मी माझ्या घरातील मोठी मुलगी आहे. मला लहान भावंडं आहेत. माझे आईवडील नोकरी करायचे, त्यामुळे मी माझ्या लहान भावंडांना सांभाळताना कधीकधी त्यांची आई व्हायचे. ते वेळेवर जेवतायत का, आईने सांगितलेल्या गोष्टींप्रमाणे त्यांचा सांभाळ होतोय का, या सर्व अनुभवांचा उपयोग मी भूमिका करताना करते. त्याशिवाय माझा भाचा ओजस हा माझा भाचा नसून माझा मोठ्या मुलासारखाच आहे. त्यामुळे देखील मी खूप सुंदर अनुभव घेतलेले आहेत. मी त्याला जन्म जरी दिला नसला तरी त्याच्या संगोपनात माझा खारीचा वाटा आहे.
माझ्या आईचं आणि समाजात इतर आयांचं निरीक्षण करून मला रेवू आणि लीलाची स्क्रीनवर आई निभावायला मदत होते. या सगळ्यामुळे मला माझी आईसुद्धा नव्याने कळते. मालिकेत कालिंदीचं विश्व म्हणजे ती आणि तिच्या मुली आहेत आणि ती अशी असून लोक तिच्यावर प्रेम करत आहेत. माझ्या आईमध्ये असलेली प्रचंड ऊर्जा खूप प्रेरणादायी आहे. आता ती बहात्तर वर्षांची आहे, पण मला लाजवेल इतकं अखंड काम ती करत असते आणि तिचं प्रत्येक काम नीटनेटकं असतं. कामात स्वतःला झोकून देणं, स्वच्छताप्रिय असणं, सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवणं हा तिचा स्वभाव माझ्यात आला आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे माझी आई गॉसिप करत नाही, तिला ते ऐकायलाही आवडत नाही आणि ही सर्वात मोठी शिकवण आहे जी मला माझ्या आईकडून मिळाली. स्त्रियांमध्ये जन्मताच ममता असते. अक्षया हिंदाळकर. पुन्हा कर्तव्य आहे मध्ये बनीच्या आईची भूमिका साकारत असलेली अभिनेत्री अक्षया हिंदाळकरनं म्हटलंय, मला असं कायम वाटतं की स्त्रियांमध्ये जन्मजात ममता असते, म्हणून मला असं जास्त काही वेगळं करावं लागत नाही. ऑफकोर्स मला प्रोसेसमधून जावं लागतं. माझा छोटा भाऊ आहे जो माझ्या मामाचा मुलगा आहे. तो माझ्या आयुष्यात आल्यावर मला आई पण काय आहे हे जाणवलं. आमच्या मालिकेचे दिग्दर्शक शैलेश सर यांनी खूप छान पद्धतीने माझ्यामधली आई स्क्रीनवर साकारण्यात मदत केली. वसूचं पात्र माझ्यापेक्षा सात आठ वर्ष मोठं आहे आणि तिचा तेवढाच मोठा मुलगा आहे, तर ती भावना रोज स्क्रीनवर साकारायची ह्यावर नक्की मला मेहनत करावी लागते. पण आईपणाची भावना आत होतीच. जेव्हा मला ही भूमिका मिळाली तेव्हा मुळात मी वसुंधरेच्या नावाच्याच प्रेमात पडले होते. माझ्या आईकडून मला ताकद मिळाली. मुग्धा कर्णिक. Paaru मालिकेतील आदित्य आणि प्रीतम किर्लोस्करची आई अहिल्यादेवी म्हणजेच मुग्धा कर्णिक. मी खऱ्या आयुष्यात आई नाही, पण जे आपण खऱ्या आयुष्यात नाही आहोत ते स्क्रीनवर साकारण्याचं आव्हान मला खूप आवडतं. भूमिका जर अप्रतिम असेल तर लहान मुलांची आई असो किंवा मोठ्या मुलांची आई असो, त्याने जास्त काही फरक पडत नाही. मी भूमिकेच्या प्रेमात पडून त्यात जे घडवायचं आहे ते स्क्रीनवर आपण किती चांगलं दाखवू शकतो त्यासाठी मेहनत करते. माझ्या आईकडून मला ताकद मिळाली आहे. तिच्याकडे असलेला कणखरपणा जो आहे, कितीही कठीण वेळ आली तरी त्याला सामोरं जायचं. कधी मी तिला प्रॉब्लेम्सला घाबरताना पाहिलेलं नाही, कारण तिचं म्हणणं आहे की अडचणी सोडवायच्या असतात. पुढे ती म्हणते, मी कामाची नैतिकता आईकडून शिकले. तिला तिचं काम खूप आवडतं. माझी आई पस्तीस वर्ष जे जे हॉस्पिटलमध्ये आनंदाने काम करत राहिली, कधी कंटाळा नाही केला. आदित्य आणि प्रीतमच्या आईच्या भूमिकेसाठी एक प्रतिक्रिया जी मला सगळ्यांकडून मिळते की आया किती लहान दिसतेस तू, किती मोठी मुलं दाखवली आहेत मालिकेत. अहिल्याच्या भूमिकेची तारीफ करताना प्रेक्षक हे काही बोलतात हेही बोलतात की खऱ्या आयुष्यात तुम्ही अजून आई पण अनुभवलं नाही, पण इतक्या उत्तमपणे अहिल्या साकारत आहात. आणि ह्या बोलण्यामुळे आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळते. रील लाईफमधील सगळ्या आईंना खूप साऱ्या शुभेच्छा.